आणि खास करून जे सर्वांचं स्वप्न होतं, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, ज्यांची 19 फेब्रुवारीला आपण अत्यंत मोठ्या एक उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करतो, असं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या जो अश्वारूढ पुतळा केलेला आहे ह्याचा आणि उपसा सिंचन योजनेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं कालच मी फडणवीस साहेबांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की राजभाऊ, आता ह्या वर्षीची माझी शिवजयंती बार्शीमध्ये मी साजरी करणार आहे. लवकरच ते बार्शीला 19 तारखेला येतील, पुतळ्याचं पण अनावरण होईल, उपसा सिंचनचं पण उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल आणि एक जोरदार सभाही या ठिकाणी आम्ही त्यांची या ठिकाणी आयोजित करतोय. आमचा प्रयत्न आहे की या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत उदयनराजे भोसले भोसले महाराज, त्याचबरोबर संभाजीराजे भोसले महाराज, शिवेंद्रराजे भोसले महाराज, त्याचबरोबर रणजित निंबाळकर साहेब निंबाळकर घराण्यातून, जाधव घराण्यातून सुद्धा राष्ट्रमाता जिजाऊंच्या घराण्यातले सुद्धा दोन घराणे, त्यांच्या सुद्धा घराण्यातले दोन वारस या ठिकाणी यावे असं आमचं नियोजन आहे. सई बाईंच्या घराण्यातले सुद्धा निंबाळकर घराण्यातले वारस या ठिकाणी यावे, छत्रपती शिवरायांचे वारस यावे. सर्व राजघराण्यांनी या दिमागदार होणाऱ्या सोहळ्यास उपस्थिती दाखवावी अशी आमची अपेक्षा आहे आणि तसं मी त्यांच्या फोनवरती संपर्कात आहे. रणजित निंबाळकर साहेबांचा माझा सकाळी फोन झालेला आहे, थोड्या वेळाने पण फोन होईल आणि मी सर्व राजांची भेट घेण्याकरता स्वतः जाणार आहे आणि त्यांना निमंत्रित करून बार्शीमध्ये येण्याचं आमंत्रणही त्यांना देत आहे. वेळ संध्याकाळपर्यंत फायनल, 19 तारीख फायनल आहे, परंतु वेळ दुपारची का संध्याकाळची हा आज राज्यसभेचे फॉर्म भरायचे साहेब त्याच्यामध्ये व्यस्त आहेत, त्यांचं ते काय काम झाल्यानंतर बैठक होऊन तारीख आपल्याला वेळ तारीख तर दिली, वेळ थोड्या वेळानं आपल्याला कळत.